नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर आवक आली, समुद्रपूर आवक आली 790 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे, लोकल आवक आली 344 क्विंटलची, किमान दर भेटले 6970 रुपये, कमाल दर भेटले 7130 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरनाथ जात आहे, लोकल आवक आली 3596 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे, लोकल आवक आली 53 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्वात दर भेटले 7125 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे, मध्यम स्टेपल आवक आली 895 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7251 रुपये आणि सर्वात दर भेटले 7165 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.